मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK Goat Farm YouTube channel मध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पावसाळ्यामध्ये शेळ्यांचं नियोजन कसं करायला पाहिजे, म्हणजे काय होतं की कंटिन्यू असा पाऊस येत असतो त्यावेळेस आपण ओला चारा वगैरे काढू शकत नाही आणि काय होतं की ओलावा जास्त असल्यामुळे काय होतं की शेळ्यांच्या शरीरावरती ट्रेस येत असतो. तर त्यावेळेस आपण शेळीपालन व्यवसायामध्ये पावसाळ्यामध्ये शेळ्यांचं योग्य नियोजन कसं करायला पाहिजे, चारा खुराक वगैरे याच्याविषयी डीप माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, आता पावसाळा चालू झाला आणि कंटिन्यू असा पाऊस सुरू आहे, तर त्यावेळेस काय आपल्याला बाहेरचा ओला चारा काढता येत नाही, तर त्यावेळेस आपण शेळ्यांचं नियोजन कसं करायला पाहिजे. तर मित्रांनो, ह्या वेळेस आपण सुका चारा जास्त प्रमाणात द्यायला पाहिजे. जसं की सुक्या चाऱ्यामध्ये तुरीचं भुसा आहे, हरभरा आहे, सोयाबीन आहे, भुईमुगाचं वेल आहे, कडबा आहे किंवा मुरघास आहे, अशा प्रकारचं चारा तुम्ही 3 टाइम देणं गरजेचं आहे. पण कंटिन्यू जर पाऊस असेल तर 3 टाइम वैरण आपण करायच्या, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगतो, सकाळी तुम्ही तुरीचा भुसा देऊ शकता, दुपारी तुम्ही मुरघास देऊ शकता, संध्याकाळी सोयाबीनचा भुसा देऊ शकता. अशा प्रकारचं सुका चारे तुम्ही अदलून बदलून देणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. कारण काय होतंय की पावसाळ्यामध्ये चारा काढता येत नाही आणि जरी आपण चारा काढला तर काय होतंय की पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे शेळ्या जास्त आवडीनं खात नाहीत. तर चाऱ्याविषयी आपण माहिती बघितली. त्याच्यानंतर काय होतंय की कंटिन्यू पाऊस पडत असल्यामुळं आणि ओलसर भाग असल्यामुळं काय होतंय की ते शेळ्यांना निवारा व्यवस्थित मिळत नाही, शेळ्या बसत नाहीत, रेस्ट मिळत नाही. तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे, जो आपला कप्पा आहे तर त्या कप्प्यामध्ये चुन्याची पावडर मारून घेणं गरजेचं आहे. चुन्याची पावडर मारल्यामुळे काय होतंय की तो जो कप्पा आहे, जो आर्द्रता निर्माण झालेली आहे आणि ओलसर जो कप्पा आहे तर तो कप्पा वळण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी चुन्याची पावडर तुम्ही मारून घ्या, निश्चित चांगला फरक पडेल. तर त्या शेळीला पावसाळ्यामध्ये ट्रेस जास्त येत असतो, तर त्यावेळेस खुराक हा तुम्ही 2 टाइम द्या, सकाळी देत असाल आणि संध्याकाळी पण द्या. सकाळी सर्वसाधारण उदाहरण घेऊया, 300 ग्रॅम देत असाल तर संध्याकाळी 200 ग्रॅम द्या. म्हणजे काय होतं की आपल्याला त्या शेळीची जी गरज आहे तर गरज आपल्याला पूर्ण करायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, सकाळी आणि संध्याकाळी आपण 2 टाइम खुराक द्यायला पाहिजे. जसं की खुराकामध्ये मका, गहू, हरभरा, सोयाबीन, खपरी, सरके, मिनरल मिक्सचर, मीठ वगैरे मिक्स करून तुम्ही खुराक देऊ शकताय. तर अशा प्रकारे खुराक जर तुम्ही दिला निश्चित तुम्हाला खूप चांगला ह्याच्यातून रिझल्ट मिळेल. त्याच्यानंतर ह्या पावसाळ्यामध्ये शेळ्यांना जसं की ताप येतो, सर्दी येते, तर त्यावेळेस कोणतं औषध द्यायला पाहिजे.
सर्दीवरती एन्ड्रोस्ट्रॉंग 10% म्हणून आहे, त्याच्यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन कंटेंट आहे, ती ओरली तुम्ही औषध तोंडावाटी पाजू शकता. 10 किलोला 1 ml चं प्रमाण आहे एन्ड्रोस्ट्रॉंग 10% औषधाचं. तर 10 किलोला 1 ml चं प्रमाण आहे. ज्या शेळीला सर्दी असेल तर त्या शेळीला ते औषध पाजू शकता. सर्दीमध्ये दोन फरक पडतात. एक म्हणजे त्या शेळीला नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव आलेला असतो आणि दुसरं म्हणजे त्या शेळीला नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट येत नाही, स्राव येत नाही, फक्त खोकला लागलेला असतो. तर त्यावेळेस आपण त्या शेळीला खोकला जर लागलेला असेल तर त्यावेळेस नेटकॉप हे औषध वापरायला पाहिजे. आणि त्या शेळीच्या नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव जर येत असेल तर त्यावेळेस एन्ड्रोस्ट्रॉंग 10% हे औषध आपण वापरायला पाहिजे. आणि त्या शेळीला ताप असेल तर मेनोलेक्स प्लस मध्ये तुम्ही मग गोळ्या देऊ शकता किंवा तुम्ही इंजेक्शन करू शकता. मेनोलेक्स प्लस 10 किलोला 1 ml चं प्रमाण आहे, त्या प्रमाणात तुम्ही इंजेक्शन देऊ शकता किंवा गोळ्याही त्या शेळीला देऊ शकताय. आणि त्याच्यासोबत जर तुम्ही फोर्टिवीर आहे, मोनोसेप अशा प्रकारचं जर अँटीबायोटिक वापरलं निश्चित फरक पडेल. तर तुम्ही मागं बघू शकताय पाऊस कंटिन्यू सुरू आहे. अशा वेळी तुम्ही 3 टाइम जरी वैरण दिल्या तर तुम्हाला निश्चित शेळ्यांचा जो गरज आहे तर ती गरज भागवण्यासाठी मदत मिळणार आहे. तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 टाइम अशा प्रकारे वैरण द्या. तर अशा वेळी शेळ्यांच्या शरीरावरती ट्रेस येत असतो, तर ट्रेस रिमूव्ह करण्यासाठी आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे? तर औषध म्हणजे तुम्ही लिव्हर टॉनिक मध्ये ब्रोटान देऊ शकता. तर मोठ्या शेळीला तुम्ही ब्रोटान हे जे लिव्हर टॉनिक आहे 8 ml पासून 10 ml पर्यंत तुम्ही हे लिव्हर टॉनिक देऊ शकता. आणि त्या शेळीचा ट्रेस रिमूव्ह करण्यासाठी मल्टीस्टार हे औषध तुम्ही संध्याकाळी द्यायचं, म्हणजे सकाळी ब्रोटान द्यायचं आणि संध्याकाळी मल्टीस्टार हे औषध द्यायचं. मल्टीस्टार मोठ्या शेळ्याला 5 ml पर्यंत देऊ शकता आणि लहान जी करड आहेत त्यांना 2 ते 3 ml पर्यंत औषध द्या. म्हणजे आपण काय करणार आहे, त्या शेळीला पावसामुळे जो ट्रेस येणार आहे तर तो ट्रेस रिमूव्ह करण्यासाठी आपण सुका चारा देणार आहे, त्याच्यानंतर खुराक 2 टाइम देणार आहे. औषध त्याच्यामध्ये तुम्ही जसं की ब्रोटान आहे, ट्रेस रिमूव्ह करण्याचं औषध जसं की ब्रोटान आहे, मल्टीस्टार औषध आहे, अशा प्रकारचं औषध देणार आहे. आणि पावसाळ्यामध्ये शेळ्यांना स्पेशली भिजू देऊ नका, कारण काय होतं की शेळ्या जरी भिजल्या म्हणजे शेळ्या असा निर्मळ, शेळी असा निर्मळ असा प्राणी आहे आणि ती जर शेळी भिजले तर काय होतं की सर्दी आहे, ताप आहे, अशा प्रकारचं आजार दिसून येतात. तर त्यासाठी शेळ्यांना व्यवस्थित निवारा द्या, म्हणजे पावसामध्ये भिजू देऊ नका. आणि चाऱ्याचं जे नियोजन सांगितलेलं आहे 3 टाइम सुका चारा द्या, त्याच्यानंतर खुराक 2 टाइम द्या. औषधामध्ये तुम्हाला सांगितलंय ब्रोटान आणि मल्टीस्टार हे औषध द्या, निश्चित शेळ्यांना पावसापासून बचाव होण्यासाठी मदत होते. आणि त्याच्यानंतर आधीमध्ये जर पाऊस उघडला तर त्यावेळेस तुम्ही वला चारा हे काढून शेळ्यांना देऊ शकताय. वल्या चाऱ्यामध्ये झाड पाल्याचं प्रमाण वाढवा. म्हणजे असं काय ह्याच्यामध्ये काही वेगळं असं नाही पावसाळ्यात नियोजन करायचं. एक तर म्हणजे काय वला चारा काढण्यासाठी जास्त त्रास होतोय, त्यावेळेस सुका चारा आपण जास्त प्रमाणात द्यायचा. आणि दुसरं म्हणजे औषध द्या करा, पावसापासून शेळ्यांचा बचाव करा. तर तुम्ही बघू शकताय कंटिन्यू पाऊस असा सुरू आहे, अशा वेळेस तुम्ही असं प्रकारचं नियोजन करा, निश्चित तुम्हाला फरक जाणवेल.